औचित्य साधून आत्ताच नाशिक क्रिकेट असोसिएशन जे इलेक्शन झालं, त्याच्यामध्ये सर्व मतदारांनी मिळून एक चांगली बॉडी या ठिकाणी निवडली. त्या बॉडीचे आत्ताचे नवीन अध्यक्ष धनपालजी शहा, ज्यांचं मार्गदर्शन हे डिस्ट्रिक्टला असतंच, पण तरीसुद्धा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला सुद्धा नवीन नवीन काय आयडियाज असतील तर ते नेहमी नेहमी पुरवत असतात. तर त्यांचा व तसंच सेक्रेटरी समीरजी रक्टे यांचा सत्कार आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी, कमलेशजी पिसाळ व तसंच सचिनजी मुळे या ठिकाणी करतील. मी विनंती करतो की सत्काराचं साहित्य या ठिकाणी द्यावं. या.
सतीश अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. Thank you. अभिनंदन सतीश. त्याच्याचबरोबर अंडर नाईन्टीन इंडियन टीममध्ये आपल्या देशाला ज्यांनी रिप्रेझेंट केलं असे आपले साहिलजी पारेख, नाशिक यांचा आपण सत्कार करूया. साहिल, बसा तुम्ही पण इथे.
हा, मी बसलेलं आहे.
हां, खुर्ची आहे.
आहे, बसलेलं बसलेलं बसलेलं.
नाही, घेऊ ना वर. चालू करायचे. आज नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन तसंच नाशिक क्रिकेट असोसिएशन व ईगल नाशिक ही जी आपली एम पी एलची टीम आहे, यांच्या वतीने आपण ही प्रेस कॉन्फरन्स इथं घेत आहोत व या प्रेस कॉन्फरन्ससाठी इथं उपस्थित असणारे आपले एम सी एचे सेक्रेटरी कमलेशजी पिसाळ, त्याच्याचबरोबर chairman M P L W M P L Sachinji Mule, जे अपेक्स बॉडी मेंबरसुद्धा आहेत. आत्ता ज्यांचा सत्कार आपण सर्वांनी मिळून केला असे चेअरमन नाशिक डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे धनपालजी शहा, सेक्रेटरी नाशिक डिस्ट्रिक्ट असोसिएशन समीरजी टटके, त्याच्याचबरोबर इथं उपस्थित असणारे ईगल नाशिक टायटन्स याचे प्रमोटर हितेशजी सोळंके, जे थोड्या वेळात या ठिकाणी येत आहेत. त्याच्याचबरोबर देशाचं प्रतिनिधित्व क्रिकेटमध्ये ज्यांनी अंडर नाईन्टीनचं केलं, जे इंडियासाठी खेळले आणि आपल्या असोसिएशनचे जे खेळाडू आहेत असे साहिलजी पारेख, त्याच्याचबरोबर अतिशय क्रिकेटमध्ये चांगलं योगदान असणारे, स्वतः क्रिकेटर असणारे आणि अनेक रेकॉर्ड त्यांच्या नावाने असणारे सामेशजी फल्ला, मेंटर ईगल नाशिक टायटन्स, त्याच्याचबरोबर हर्षद भाऊ हेड कोच, जे रणजीचे सुद्धा कोच आहेत, ते इथं ईगल नाशिक टायटन्सचे सुद्धा हेड कोच तिथं आहेत. त्याच्याचबरोबर अजिंक्यजी जोशी, जे सी ई ओ आहेत आपल्या क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्राचे, व आपली ईगल नाशिक टायटन्स याचे कॅप्टन हे प्रशांत सोळंके असणार आहेत. आज ते तिथं खेळत असल्यामुळे आज इथं येऊ शकले नाहीत. त्याच्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सर्वच एम सी एचे पदाधिकारी, नाशिक डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे पदाधिकारी, त्याच्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपली प्रेस कॉन्फरन्स ही अकरा वाजता होती, पण थोडीशी ती पुढे ढकलावी लागली. त्यासाठी गैरसोय जर कोणाची झाली असेल तर मी मनापासून आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आज इथे येण्याचं कारण म्हणजे चार जून रोजी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची MaharashtraPremierLeague सुरू होत आहे. त्याच्याचबरोबर पाच जून रोजी डब्ल्यू एम पी एल म्हणजे महिला क्रिकेट लीग ती सुद्धा तिथं सुरू होणार आहे. त्याच्याबद्दलची थोडी माहिती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत आणि त्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स तिथं घेत आहोत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जी एम पी एल आहे ती आज या देशामध्ये पहिल्या नाही तर दुसऱ्या नंबरवर सगळ्यात जास्त बघितली जाणारी व फॉलो केली जाणारी ही क्रिकेट लीग आहे. चार जूनला या लीगची जी सुरुवात होत आहे ते तिसरं सत्र आहे. सातत्याने गेले दोन वर्ष सक्सेसफुली आपण ही लीग महाराष्ट्रामध्ये घेत आहोत. यंदासुद्धा ती सक्सेसफुल होणारच आणि ती होत असताना या देशामध्ये पहिल्यांदाच रिजनल लेवलला महिलांची लीग सुरू करणारं या देशातलं पहिलं असोसिएशन कुठलं असेल.